फेसबुक मॉनिटाईज झालं आणि फेसबुककडून पहिलं पेमेंट आलं. म्हटलं या पैशाचा चांगला वापर करू आणि कुठंतरी चांगल्या ठिकाणी फिरायला जाऊ. चार मित्रांना फोन करून विचारलं फिरायला जायचं का, आणि नेहमीप्रमाणे सगळ्यांची उत्तर आली नको नको नको. शेवटी तृप्ती नावाची एक मैत्रीण तयार झाली आणि लगेच हम्पीला जायचा प्लॅन केला. नियोजनाप्रमाणे सोलापूर स्टेशनवर आलो, पण नियोजनामध्ये थोडासा बदल झाला. तृप्तीची छोटी बहीण डॉली तिच्यासोबत आली होती आणि आता आमच्या ट्रिपमध्ये आम्ही तिघजण झालो होतो. रात्रभर गप्पा मारल्या आणि पहाटेची मुंबई हॉस्पेट गाडी पकडली. गप्पा मारत कर्नाटक राज्यातला प्रदेश बघत बघत दुपारच्या 12:45 वाजता हॉस्पेट स्टेशनला पोहोचलो. स्टेशनच्या बाहेरचा गरमागरम चहा घेतला आणि बस स्टँडकडे आलो. हॉस्पेट बस स्टँडवरून हम्पीला जाणारी बस पकडली आणि 20 ते 25 मिनिटात हम्पीमध्ये पोहोचलो. बसमधून येतानाच हम्पीचा वैभवशाली इतिहास लक्षात येत होता. दूरदूरपर्यंत भल्या मोठ्या लाल दगडांचे डोंगर दिसत होते. डोंगरावर कुठेतरी दगडांमध्येच कोरलेलं मंदिर दिसत होतं. कुठून तरी मंदिराचं वर निघालेलं शिखर दिसत होतं. रूम अगोदरच बुक केली होते, त्यामुळे लगेच रूम मध्ये जाऊन चेक इन केलं. थोडंसं फ्रेश झालो आणि आमच्याकडे फक्त 3 दिवस असल्यामुळे लगेच विरूपाक्ष मंदिर बघायचं ठरवलं आणि विरूपाक्ष मंदिराकडे गेलो. 10 मजली उंच असणारं विरूपाक्ष मंदिराचं गोपूर आणि त्याची उलटी पडणारी सावली आम्हाला बघायची होती, पण काही कारणास्तव मंदिराच्या वरच्या भागात जाणं बंद केलं होतं, त्यामुळे ती उलटी सावली बघणं आमच्या नशिबात नव्हतं. म्हणून मंदिराच्या आसपासचा परिसर निहाळायला सुरुवात केली. विरूपाक्ष मंदिर पाहिल्यावर आपल्या लक्षात येतं की दक्षिण भारतामध्ये मंदिराला किती महत्त्व दिलं जायचं. स्थापत्यशैलीचा अतिशय उत्तम नमुना असलेलं हे मंदिर विजयनगरच्या भव्य दिव्य साम्राज्याचं प्रतीक आहे. याच मंदिरासमोर एकेकाळी सोने, चांदी आणि हिऱ्या नाण्यांचा बाजार भरला जायचा आणि हीच गोष्ट बहमनी सल्तनतींच्या डोळ्यात खुपायची, म्हणून त्यांनी विजयनगरवर आक्रमण केलं. बहमनी सल्तनतींच्या परकीय आक्रमणाने विजयनगर साम्राज्याचा नाश करायचं ठरवलं आणि आक्रमण केलं. विजयनगर तर त्यांच्या ताब्यात गेलं, पण इथला नाश त्यांना करता आला नाही. कारण होतं इथं लाल दगडात उभं केलेली ही मंदिरं आणि इथली स्थापत्यकला. हजारो प्रयत्न करून देखील त्यांना याचा विनाश करता आला नाही आणि आजही इथल्या वास्तू दिमाखात उभ्या आहेत, आपला वैभवशाली इतिहास सांगत विजयनगर साम्राज्याची श्रीमंती दाखवायला. हिऱ्या मोत्यांचा बाजार जरी आज इथं भरत नसला तरी इथली मंदिरं हिऱ्या मोत्यांपेक्षा कमी किमतीची नाहीत. या व्हिडिओमध्ये इतकंच. पुढच्या व्हिडिओमध्ये बाकीचं सगळी Hampi दाखवतो, त्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या.